आपण नांदेड जिल्ह्यातून खासदार म्हणून प्राप्त केलात, या विजयाबाबत आपण काय मत व्यक्त कराल?
नांदेड मतदारसंघाची निवडणूक लागली आणि पक्षानं मला महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली. तेव्हापासून आम्ही कामाला लागलो. विशेषतः या निवडणुकीमध्ये मतदारांनी ही निवडणूक हातात घेतली आणि ती मतदारांनी ठरवलं की या निवडणुकीमध्ये कोणाला निवडून द्यायचं. त्या पिरियडमध्ये काही राजकीय घडामोडी मोठ्या घडल्या, काही काँग्रेसचे मोठे नेते इतर पक्षामध्ये दाखल झाले, तरी मतदार हा आपल्या जागेवर राहिला, काँग्रेस पक्षात राहिला विशेषतः, आणि त्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाच्या एकजुटीनं आणि आमच्या काही प्रमुख नेत्यांनी ही एकजुटीने निवडणूक लढवली, त्यामुळं या ठिकाणी माझा विजय प्राप्त झाला.
भाजपकडे अनेक मोठे नेते वळली, त्यावेळेस आपल्याला नाही वाटलं का की आपण भाजपमध्ये जावं?
कसं आहे, काही नेते भाजपमध्ये गेली नांदेड जिल्ह्याची, ती त्यांच्या सोयीकरता गेली आहे. आम्ही सोयीचं राजकारण केलं नाही. जरी काँग्रेसचे नेते त्या दलामध्ये दाखल झाले तरी काँग्रेसच्या मतदाराला या ठिकाणी पर्याय म्हणून स्वतः मी उमेदवारी या ठिकाणी समोर दिली आणि लोकांना ती मान्य केली आणि त्याचाच आज हा विजय प्राप्त झाला.
जेव्हा अशोकराव चव्हाण भाजपवासी झाले तेव्हाची स्थिती पाहता खूप गंभीर होती आणि अशा स्थितीमध्ये आपणच पुढाकार घ्यावा आणि यासाठी प्रेरणा नेमकी कोणाची मिळाली?
अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेले, त्यांच्याबरोबर किती लोक गेले हा पहिला प्रश्न. सर्वसामान्य गावचा सरपंच, चेअरमन हे आपल्या जागेवर आहे. काही मोजकी मंडळी नांदेड जिल्ह्यातली ठराविक काही नगरसेवक असतील, काही ठराविक पदाधिकारी असतील, ते तेवढेच भाजपमध्ये जाहीर केले. पण जास्तीचा ग्रामीण भागातला मतदार, चेअरमन, सरपंच, जे कोणी कार्यकर्ते असतील काँग्रेसचे, ते इतर मात्र ढळले नाहीत, ते काँग्रेस पक्षामध्येच राहून काँग्रेसचं काम केलं.
आपल्या विजयाच्या वाट्यात देगलूर तालुक्यातून मोगलाजी यांना शिरशेटवार यांनी एकीकडून एका बाजूने फार मोठी खिंड लढवली, याबाबत आपण काय मत व्यक्त करू शकाल?
नाही, आता देगलूर मतदारसंघामध्ये, देगलूर तालुक्यामध्ये मोगलाजी अण्णांनी सुरुवातीपासून पुढाकार घेतला. त्याचबरोबर आमचे ग्रामीण भागातलेही काही कार्यकर्ते या ठिकाणी पुढाकार घेतला आणि शक्यतो दोन्ही मिळून ग्रामीण आणि प्रॉपर देगलूर शहर या दोन्ही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रामुख्याने पुढाकार घेऊन त्या ठिकाणी विजयी करण्याच्या दृष्टीने मोगलाजी असतील, शहरातले त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा इतर ग्रामीण भागातले कार्यकर्ते असतील, या दोघांनी प्रयत्न केले म्हणून या ठिकाणी मला विजय प्राप्त करता आला.
रोजगाराच्या बाबत किंवा इतर अनेक मुद्द्यावरती नांदेड जिल्हा सध्या पिछाडीवर पडला आहे अशी विविध स्तरावरती चर्चा आहे. आपण केंद्रीय स्तरावर गेल्यानंतर याबाबत काय ठोस पावले उचलणार आहात?
आज नांदेड जिल्ह्यामध्ये पाहिलं, कामाच्या दृष्टीने नांदेड शहरामध्ये अनेक इंडस्ट्रीज बंद आहेत, विशेषतः त्या चालू कशा होतील प्राधान्यानं ते आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागेल. आणि मागच्या काळामध्ये जो काही मोठा मोदी कारखाना या ठिकाणी येणार होता, त्यामुळं जिल्ह्यामध्ये अनेक लोकांना काम मिळत होतं, पण तो काही आला नाही. ती पोकळ घोषणा ठरली. आणि मागच्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये BJPची जी सत्ता होती त्यांनीसुद्धा BJPचे खासदार असतील किंवा त्यांचं सरकार असेल, त्यांनी नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी काय प्रयत्न केले हे तुम्हालाही माहीत आहे. एक साधी पिठाची गिरणीसुद्धा टाकू शकले नाही, हा इतिहास त्यांचा आहे. मग रोजगार या ठिकाणी वाढली, रोजगार आज भयंकर त्रस्त आहेत, त्यांच्या हाताला काम नाही. या दृष्टीने आज या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये नवीन प्रकल्प नांदेड जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून, उद्या दिल्लीमध्ये अनेक घडामोडी चालू आहेत सरकार स्थापना करण्याच्या बाबतीमध्ये. जर आमचं सरकार आलं तर निश्चित नांदेड जिल्ह्यामध्ये नवीन प्रकल्प या ठिकाणी उभा करता येते असं मला सांगायचं.
चर्चेला उधाण आहे, भाजप सत्ता येईल किंवा काँग्रेसची सत्ता येईल, आपल्या सत्ता नेमकी सत्ता आपली येईल असं आपणास वाटतो का?
कसं आहे, हे राजकीय आकडेमोड आहे, राजकीय गणित असतात आणि त्या गणितावर ही सत्ता स्थापन होते. काही लोक होकार देतील, काही लोक नकार देतील. जी तशी जुळवणी होईल त्या आकडेमोडवर ही सत्ता या ठिकाणी येईल आणि सत्ता आलीच तर आमचं काम चांगलं होईल असे आम्हाला वाटतं.
देगलूरवासियांना आपण विजयाबद्दल काय आवाहन कराल?
देगलूर तालुक्यातल्या मतदारांनी मला जे या ठिकाणी भरपूर पाठबळ दिलं त्याबद्दल पहिल्या प्रथम मी त्यांचं विशेषतः या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्या तालुक्यातल्या कामाच्या दृष्टीने त्या ठिकाणी प्राधान्य देऊन मग कुठलीही कामं असतील त्यांना प्राधान्य देण्याचं काम करेल. ओके.
धन्यवाद.
Audio Jungle.